ए श्यामा, इकडे.
हा. काय झालं?
आपल्या जीवाचा जीवलग मित्र.
कोण रे?
शाहीर नंदकुमार पाटोळे.
हा होय लागा.
आहे का नाही?
मग काय तर.
अरे बाबा, त्यांना बोलावलं पाहिजे.
बोलून घेऊ लगेच.
लगेच हाक मारून घे.
ओ शाहीर नंदकुमार पाटोळे.
राम राम.
राम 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 राम.
अरे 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 अरे, जिवंत भेटला काय तुम्ही रे?
अरे मग काय मेलेलं भेटत होतं वय?
काय मुडदा पाहिजे होतं काय?
अरे गावचे गाव आला, कसं काय चाललंय बाबा?
बरोबर मस्त आहे.
अगदी व्यवस्थित आहे आमचं.
बरं चाललंय का?
हा.
माझं बी बरं चाललंय.
हा.
मुंबईला आलो, गावात सरपंच म्हणून निवडून दिलं मला,
हा. अरे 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 अरे, चांगलं झालं की.
बिनविरुद्ध.
वा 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 वा, निवडून दिला.
गावचा सरपंच म्हणून बिनविरुद्ध केलं मला.
हा.
हा.
होय लगा, असला असला माणूस बी विरुद्ध निवडून दिला.
लगा चांगलं झाले.
असलं म्हणजे?
अरे बाबा, व्यसन आहे तुला.
अरे व्यसन, हा दारू गांजाचं व्यसन होत, पण मी आता सर्व कट केलंय.
आहे का नाही?
बघितलं का, गळ्यात तुळशीची माळ आहे.
वही लगा.
आता मटण खाल्ल्याशिवाय तुळशीला पाणी सुद्धा घालत नाही.
अरे काय राव.
अरे कळतंय का काय बोलायला लागलाय?
काय झालं?
लगा मटण खाल्ल्याशिवाय तुळशीकडे जात नाही काय?
अरे बाबा, मी वशात खाल्ल्याला माणूस तुळशीकडे जाऊ देत नाही.
हा, ही असं म्हण की मग.
फक्त मी कधी तर सुपारी खात असतो.
अरे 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 एवढं सोडून दिलंय
लगा काय लगा.
हा,
आणि सुपारी खातोय म्हणल्यावर ती बी माणसाला व्यसन आहे सुपारी म्हणजे.
सुपारी काही सारखा खातोय का?
मग
पान खायचं झालं तर सुपारी खातो, नाहीतर लबाड बोलत नाही. गळ्यात माळ आहे, पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतल्यापासून गावात बोजभर आहे. वेशन असं ठेवलंच नाही.
नाही नाही, चांगलं आहे बरं का, व्यसन ठेवलं नाही.
काय?
चांगल्याच्याच बैठकीला बसत असतो.
अरे पण पान खाणं ही माणसाला व्यसन नाही का?
अरे पण मी पान काय सारखं खातो का?
मग
सिगारेट वडून आलो तर पान खातो, नाही तर लबाड बोलत नाही. गळ्यात माळ, पंढरपूरला वारी चालू आहे, हरिनामामध्ये रात्र घालवतोय. वेशन असं राखलंच नाही.
नाही नाही, मग भारी झालं बरं का, पण सिगरेट वाढायचं माणसाला व्यसन आहे की.
अरे मी सिगारेट काय सारखा सारखा वळतो का?
मग
गांजा वळून आलो तर सिगारेट ओढतो, नाही तर लबाड बोलत नाही. माळ गळ्यात, पंढरपूरला वारी चालू आहे, गावाने निवडून घेतलंय, गावची सुधारणा केली, व्यसन राखलंच नाही.
मग काय तर.
अरे राखलं नाही, पण गांजा वाढ नाही माणसाला व्यसन आहे, विचारतो कोणाला बी.
अरे गांजा काय सारखा वडत असतो काय?
मग
मटण आणलं तर गांजा वडत असतो. लबाड बोलत नाही. गळ्यात माळ, पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतल्यापासून गावात बोजभर आहे, व्यसन असं ठेवलं नाही बघ.
नाही नाही, व्यसन ठेवलं नाही बरं का, पण हे मटण खाणं ही पण व्यसन.
हा.
अरे मटण काय सारखा खातो का?
मग
दारू पिलो तर मटण खातो.
नाहीतर लबाड बोलत नाही. माळ गळ्यात पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतल्यापासून बोज भर आहे. गावात व्यसन असं कोणालाच करू देत नाही.
अरे होय, पण दहा रुपयानं माणसाला व्यसन नाही काय मग?
अरे दारू काय सारखा पितो का?
मग
जुगारीत पैसा आला तरच पित असतो, नाहीतर कधी कुणाला लबाड बोलत नाही. माळ गळ्यात पंढरपूरला वारी चालू आहे, निवडून घेतल्यापासून गावात बोजभर आहे. व्यसन असं राखलंच नाही रे.
आपण जुगार खेळतोय म्हणल्यावरती बी व्यसनच झालं की.
मग काय तर.
अरे जुगार काय सारखा खेळतो का?
मग
गर्दीत कुणाचं किस कापून आलो तरच जुगारीकडे जातो, नाहीतर व्यसन असं ठेवलंच नाही.
आज सगळं केलं पण किस कापणं बी बाबा माणसाला व्यसनच आहे ते.
आणि किस कापाय मला मोकळे कुठले, तुरुंगात सुटलो तर.
मग काय लागा सगळे व्यसन आहे ती, मग तू व्यसन कट केलं.
मग काय तर.
अरे झाल्या गेल्या गोष्टी विसरून जावा मित्रांनो. मित्र मित्राला भेटल्यावर कुठं तर विनोद होत असतो.
बरोबर आहे.
हा असं आहे काय?
हा विनोद केला तुमचा. कसं काय बरं चाललंय का तुमचं?
अगदी व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
श्यामा तुझं बरं आहे का?
होय, माझं ठीक आहे.
तुम्हाला काय माहित आहे का, गावात उरसाच्या निमित्ताने काहीतरी कार्यक्रम आलेला आहे.
काय झालं? हो
हा,
त्या कार्यक्रमापाशी जायचं आपण,
बर.
जायचं.
कलावंतापाशी आपला परिचय करायचा आणि आपण बी काहीतरी लबाड बोलायचं, पण गावाचं नाव राखायचं,
हा, खोटं बोलायचं पण.
हा
भेटून बोलायचं.
बर बर बर.
हा आणि बघा भांडणाचं काही काढायचं नाही तिथं.
हा नाही नाही, भांडणाचं कशाला काय काढायचंय?
ए, तू माघरा
आणि मागे कशाला, आपण आपल्या वचनात जायचं.
हे लय भांडण करतो. वजन पडलं पाहिजे.
वजन पडलं पाहिजे.
काय करायला लागेल बापराव?
ए वजन पडण्यासाठी काय केलं पाहिजे माहित आहे का?
हा
काय
ऊसाच्या टायल्या बोखांडी घेऊ,
जाऊ दे म्हणा ह्या कारखान्यावर.
भरलेल्या आणि आलाय का याला खुरप्यानं काढून भरून द्यावं लागलं.
मग काय तर लागा तसलं वजन नाही पोझिशन मध्ये.
वजन वाढतंय की मग? हा
हा
अरे माणूस असा दिसला पाहिजे, त्यांना वाटलं पाहिजे खेड्यातली मुलं आहे ती, पण सुधारणा जास्त आहे यांची.
मग
हा ना, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा हो, काय तर
लबाड्याच बोलायचं पण गावचं नाव राखायचं. चला जाऊया. तू गावातला पुन्हा तर प्रतिष्ठा होयाच.
त्याला उद्या द्या.
ए उद्ध वाटून घ्या, उद्ध
हा हा घ्या.
हा हुद्द वाटून दे, हुद्द वाटून दे.
आहे का ना? तुम्ही व्हा
मी कोण हो?
चोरमन.
चोरमन का काय?
माणसा माणूस बघून बोलला का?
नालायका चोरमन असतो होय रे.
चेअरमन म्हणला तर
चेअरमन. हा चेअरमन
हा चेअरमन म्हण की मी चेअरमन झालो.
चेअरमन, चेअरमन
चला.
आणि हे हे कोण?
हे उपाशी सरपंच.
आनंद मिळत नाही मला.
अरे उपसरपंच.
हा उपसरपंच.
आणि तू बी गावात
आणि मी आपला तुमच्या हाताखाली शोभणारा
हा
इकडे तिकडे पळायसाठी.
आहे का नाही?
हा हा
हा कोण रे?
हे माणूस लागतंय जरा.
मग काय तर.
चेअरमन,
हा
हा सरपंच.
उपसरपंच आणि मी आमदार.
कोण?
जायला हा, अरे तालुक्याचा न हो आपला सुद्धा बाप झाला गे.
लगा इज्जत नसतो. मग काय तर.
आईला तो आमदार होय रे, आणि ते आमदार असतो काय हाताखाली?
मोठा होता झाला काय मग?
मग काय तर.
नालाय का समध्यात मोठा झाला की माणूस ती.
आयला मग मला माहित नाही बाबा.
लगा आमचं.
मग
तू गावचं कोतवाल.
हा.
आयला लय पायरी घसरवली लागा.
नाही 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 नाही.
सांगली बोळातलं लपड उघड कुठनं होत?
कोतवाला बसणं.
कोतवाल, म्हणून कोतवाल होयाचं.
बर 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 बर.
आणि आम्ही आमच्या वजनात बोलणार तुला.
बर तिथं जायचं आपण.
जायचं तिथं.
मग तिथं मला माहित नाही काय बोलायचं काय.
मी सांगतो की तुला, आम्ही दोघं म्हणणार काय रे भडव्या नाम्या.
हा काय
हा.
शिवी देऊन लगा काय
हा, अरे तेवढ्या पुरते शिवी देणार.
जायचं मोठं.
त्यांना वाटावं श्रीमंत घराण्यातली माणसं दोन आहे ती, आणि ही त्यांच्या गावातला कोणतर कोतवाल आहे.
हा.
म्हणजे उगा उगा काय?
ह्या दाटूक मोठं.
हा मग असू दे मग.
काय रे भडव्या नाम्या म्हणलं का तो म्हणायचं जी भाऊसाहेब,
हा
हा.
वाकून पाया पडायचं
आमच्या.
तुम्हा दोघाला जी भाऊसाहेब.
दोघाला. हा जी भाऊसाहेब
हा.
अरे भाऊसाहेब लगा दाढी करायला पैसा आहे का?
का
ए, लागला का खरं सांगायला?
तुझ्या आईला असलं उघड करते ती का नालायक?
भाऊसाहेब आहे वय लगा
अरे आपल्या गावाचं वजन राखण्याकरता
म्हणजे उगा उगा काय?
हा.
उग उगा दाटूक मटूक म्हणायचं.
हा मग मग असू द्या मग. हे चला मग.
आम्ही म्हणणार तुला काय रे भडव्या नाम्या, का लगेच तो काय म्हणायचं?
काय म्हणणार? नाम्या काय
जी भाऊसाहेब.
दोनच शब्द आहेत एवढे.
दोन शब्दातच बोलायचं.
बरोबर असू द्या चला.
हा, दोनच शब्द बोलायचे.
जी भाऊसाहेब, जी भाऊसाहेब म्हणायचं काय?
हा, जी भाऊसाहेब म्हणायचं.
चला.
आणि चल रे ही माग आलं का लक्षात?
ए थांबा थांबा.
काय रे?
समजा आपण तिथं गेलो कार्यक्रम ठरवायच्या जाग्याला आहे का नाही?
हा हो, त्या माणसापाशी हो
पहिल्यांदा तिथं जाणार आपण, लगेच तुम्ही वजनात मला म्हणणार
जाणार,
हा.
वजनात बोलणार.
काय रे भरव्या नाम्या.
शाबास
बरोबर आहे.
म्या काय म्हणायचं?
जी भाऊसाहेब.
एवढे दोन शब्द आहे जरा.
हा, अरे बोलतोय काही बोलतोय.
चला मग. आता समजा आपण तिथं गेलो आहे का नाही?
गेलो
कार्यक्रम ठरवायला लागलो,
ठरवायला लागलो.
ठरवला,
कार्यक्रमाच्या मालकीने येणार, लगेच तुम्ही वजन माझ्यावर टाकणार आणि लगेच मला म्हणणार वजनात
टाकणार. हा
हा.
काय रे भरव्या नाम्या.
नाम्या
हा.
म्या काय म्हणायचं?
जी भाऊसाहेब.
ही भाऊसाहेब
चला.
आईला आपल्या गाव आबरून टाकलाय.
श्यामा का ही बेन झालंय भाऊसाहेबांना आपल्याला केलंय कोतवाल.
मग काय तर आता काय करायचं?
ही बाप नसून आजा झाला या.
मग काय तर
आता पायातला हातात घेऊया
बोलला.
आणि बोलला का 100 आणायचे आणि एक झालाय म्हणायचं.
बर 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 बर.
त्याची खोडच मोडून.
समजा आपण तिथं गेलो.
गेलो.
कार्यक्रम ठरवाय बसणार.
हो.
पार्टीची मालकीनी येणार.
शाबास.
आहे का नाही?
हा.
लोक त्यांना बघून तुम्हाला लय हुरूप चढणार.
आणि हा, बोल.
आहे का नाही? लगेच तुम्ही मला म्हणणार रागाना.
रागानच बोलणार तू.
वाचणार.
हा.
का रे भडव्या नाम्या?
शाबास.
बडवा नाम्या.
मग म्या काय म्हणायचं?
आईला, कळालं का आता तुला काय म्हणायचं ते? बरे श्यामा, तोंडात धरी.
आयला का खऱ्यानं मारायला लागला होय?
आईला, तुला मी म्हणतोय तर आमच्यावरच सुरुवात केली.
हा, मग मला एकट्याला लागा कोतवाल करून टाक.
नको हे असलं काय करू.
हा.
आईला मला बाईचा वास आलाय का?
का कुत्रे जावला जाईल?
जिथे तिथे अत्तराचा वास, तिथे बायका हमखास.